हाय फ्रेंड, नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हनिंग. संध्याकाळचे वाजले 6. तर चला, चहा पाणी झाला का? हो, आमचा झाला आहे, तुमचा पण झाला असेल. तर चला, आता आम्ही बघतोय सिरियल. सिरियल चालू आहे, TV serial. काय बाहेर गरम होते म्हणून घरातच बसतोय. तर बघा, आमचं चहा पाणी झाला आहे आणि आता मुलांसाठी मी बनवलेलं आहे कस्टर्ड. म्हटलं कस्टर्ड बनवा थोडंसं मुलांना खायसाठी. आता निष्का आमची रोज आईस्क्रीम आईस्क्रीम मागतीय. तर हे बघा, मी बनवलेलं आहे कस्टर्ड बनवलेलं. मी अजून बनवून झालं नाही आहे, आता बनवते आमची तनी. हा बेटा, आमची तनिष्का मागते आईस्क्रीम. तिला आईस्क्रीम रोज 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 देऊन देऊन म्हटलं नको आता. आणि ते पुरत पण नाही, 10 रुपयाचे कोण आणते? अजून आमच्याकडे फॅमिली पॅक आले नाही. तर ती आईस्क्रीम मागते. तनिष्का, काय खायचं?
आईस्क्रीम.
बरं, आईस्क्रीम. <laughs> आमची तनिष्का म्हणते आईस्क्रीम. तर चला, मी इथे बनवलेलं आहे कस्टर्ड. मी हे कस्टर्ड बनवून झालेलं आहे. आता त्यात फ्रूट टाकणार आहे. हे बघा, फ्रूटमध्ये ॲपल आहे आणि ग्रेप्स आहे आणि केळी आणायला लावते हिमांशीला. तर म्हटलं केळी आणि हिमांशी, आपल्या तीनच फ्रूट टाकायचे, काही जास्ती नाही तरी जमत आहे. ग्रेप्स, ॲपल आणि बनाना खूप छान लागतात. चिक्कू नाही आणले सध्या, चिक्कू पण आमच्याकडे महाग आहे म्हणून मी नाही आणले. सकाळी हे दोनच फ्रूट आणले. तर बघा हे मित्रांनो, मी बघा कस्टर्ड असं बनवून झाले, मस्तपैकी घट्ट झाले आहेत. आत्ता टाकते ॲपल. हे सगळे ॲपल टाकून द्यायचे बघा. आणि आता ग्रेप्स पण टाकते. तर सध्या ग्रेप्स चिरून घेते, ठेवते मी इकडं. हे बघा मित्रांनो, ह्याच्यात टाकते आता ग्रेप्स. हे सगळे ग्रेप्स टाकून द्यायचे आणि आता हे थंड व्हायला मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवायचं. चला तर मित्रांनो, आता मी हे फ्रीजमध्ये ठेवून देते. चला तर मित्रांनो, मुलांना भूक लागली होती, तर मला म्हटले, मम्मी काहीतरी खायला बनव. आता ह्यांना काय झटपट खायला बनवू? म्हटलं स्वयंपाक करते, वरण भात लावते आणि भाजी पोळी. तर काय म्हटलं मला, आम्हाला आज संडे आहे, भाजी पोळी खायची नाही. तर आता म्हटलं जाऊ दे, आता ह्यांना थोडीशी भूक लागली. तर तितक्या वेळेस मी काय केलं, थोडेसे पापड तळले. इथे पापड तळून ठेवले, बॉबी आणि पापड आहे, म्हटलं खावा तुम्ही. आणि इथे दूध तापतंय आणि म्हटलं आता मग हिमांशू आणि हिमांशूचे पप्पा म्हटले शॉर्टकट काहीतरी बनव. तर काल खिचडी केली ती, आता शॉर्टकट काय बनवायचं? तर म्हटलं मला म्हटलं हक्का नूडल पडलेला आहे, तर आता हे हक्का नूडल बनवते शॉर्टकट. आणि त्याच्यासाठी सोयाबीनचे वड्या भिजवलेले आहे, त्यांना सोयाबीनचे वडे टाकून आवडतात. मग आता शॉर्टकट हक्का नूडल्सच बनवते आहे. हे मुलांनी ते कस्टर्ड बनवलेले होतं, ते खाऊन इथे ठेवले. तनिष्का बघा काय करतीये, बाटली भरतीये, ती पाणी प्यायची सोय करतीये.
तर चला, आता मी नूडल्स बनवणार आहे आणि हे मुलांसाठी बदाम भिजवून ठेवले. म्हटलं बदाम खातील भिजवलेले, आपण भिजवले तरच खातात, असे खात नाही. आज तनूच्या पप्पांना खूप कंटाळा आला बघा, कामाला गेल्यावर टाईमपास होतं, घरी बसल्यावर बोर वाटतं त्यांना. तर बघा, आज मला म्हटलं आळस आळस येते, म्हटलं जाऊ दे आता लवकर स्वयंपाक बनवते आणि जेवण करा आणि झोपा. चला तर मित्रांनो, हे बघा आमचं जेवण चालू आहे. आम्ही बनवलेले हक्का नूडल्स. बघा तनूचे पप्पा जेवताय, इथे मी जेवायला घेतले हक्का नूडल्स. हे बघा सॉस आहे आणि ही बसली आहे तनिष्का. बघा आमची तनिष्का काय नूडल्स,
Washroom.
Noodles. हां, हे बघा हिमांशू पण आज खॉटवर बसलाय. त्याला म्हणते खाली बस तर नाही म्हणतोय. तर चला तर मित्रांना बोलो की जेवायला.
बोलवायचं तर इथं काट्यातच येत नाही.
<laughs> काय येतच नाही येत.
कसे खातात.
चला तर मित्रांनो या जेवायला. आता सगळं बसले जेवायला, काही नाही आता शॉर्टकट आहे. चला या जेवायला.